नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक खूपच महत्त्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहे, जो म्हणजे एक 20 फेब्रुवारी 2024 साठी जे काही महाराष्ट्रामध्ये जॉब्समध्ये आणि एज्युकेशनमध्ये म्हणजे शिक्षण आणि नोकरीमध्ये जे मराठा आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भात असणारा मराठा आरक्षणाचा जो GR आहे तो 27 फेब्रुवारीपासून निघालेला आहे आणि त्या अनुषंगानं NEET UG 2024 मध्ये MBBSच्या प्रायव्हेट असेल किंवा गव्हर्नमेंटच्या कट ऑफमध्ये महाराष्ट्राच्या 85% कोट्यामध्ये काय फरक पडू शकतो किंवा त्याच्या संदर्भातलं डिटेल अनालिसिस आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. वास्तविक पाहता आरक्षणाचा सर्व स्टडी 100% करायला गेलं तर पहिला मुद्दा, संपूर्ण कॉलेजेस जे MBBSचे आहेत ते 100, 150, 200 आणि 250 एवढे सीट्स असणारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 31 कॉलेजेस आहेत. या कॉलेजेसमधला जो गव्हर्नमेंट कोटा आहे तो 15% आहे, राहिलेला 85% कोटा हा ऑल इंडिया कोट्यामध्ये 15% गव्हर्नमेंट सीट्स हे ऑल इंडिया कोट्यामध्ये जातात आणि जे 85% सीट्स आहेत ते स्टेट कोट्यामध्ये महाराष्ट्राच्या स्टेट डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राहतात. त्याचं कॉन्स्टिट्यूशनल जे काही आरक्षण आहे ते आरक्षणामध्ये पाठीमागे आपण प्रत्येक कॅटेगरी वाईज जे काही आरक्षण गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये आहे त्या संदर्भात आज आपण पाहिलंच आहे. परंतु आज जे अनालिसिस आज आपण करणार आहे की ते म्हणजे expected cut off effect जो पडणार आहे, जो expected cut off NEET UG 2024च्या MBBS government असेल किंवा प्रायव्हेटमध्ये ज्या कट ऑफवरती मराठा आरक्षणामुळं जे काही कट ऑफवरती परिणाम होणार आहे त्या परिणामावरती आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा आता या व्हिडिओमध्ये आपण SC, ST, OBC, SBC, त्याचबरोबर NT 1 2 3 आणि VJ या कॅटेगरीबद्दल आज आपण बिलकुलच चर्चा करणार नाही. फक्त EWS, OBC आणि मराठा आरक्षण आणि ओपन या अनालिसिस आरक्षणाच्या बेसिसवरती 2022-23 जो काही गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहिला आहे आणि तो जो 2024 मध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ किती राहू शकतो किंवा कोणत्या कॅटेगरीला जास्त फायदा होऊ शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. वास्तविक ज्या विद्यार्थ्यांना मराठा आरक्षणाच्या या लढाईमध्ये ज्यांना OBCचं कुणबी दाखला मिळालेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना OBCचं caste certificate, non creamy layer आणि कास्ट व्हॅलिडिटी मिळणार आहे. त्यामुळे यातील मराठा आरक्षणामधील म्हणजे ओपनमधील जे विद्यार्थी आजपर्यंत होते ते बऱ्यापैकी EWS मध्ये असायचे. EWS या कॅटेगरीसाठी ज्या कॉन्स्टिट्यूशनल आरक्षणामध्ये ज्या जाती किंवा कॅटेगरीमध्ये समाविष्ट केलेल्या आहेत अशा सोडूनच सर्व जातींना, म्हणजे जे आता उदाहरणार्थ SC ST मध्ये ज्या कॅटेगरी आहेत त्या सोडून किंवा VJNT 1 2 3 किंवा SBC या सर्व जाती सोडून राहिलेल्या सर्व ज्या जाती महाराष्ट्रामध्ये आहेत त्या जातींना 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि किंवा पालकांना हे EWS जे काही आरक्षणाचा लाभ घेता येऊ शकत होता किंवा त्याचं जे काही सर्टिफिकेट आपल्याला मिळत होतं ते स्टेट आणि सेंट्रल लेवलला असं दोन असायचं. परंतु आज मराठा आरक्षणामध्ये जो काही आत्ताची जी लढाई चालू आहे त्या लढाईच्या नंतर सरकारने जे सकारात्मक पाऊल उचललेलं आहे त्यामध्ये खूप साऱ्या ओपन कॅटेगरीमधल्या किंवा EWS कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांच्या काही सम एक्सटेंटमध्ये विद्यार्थी हे OBCचे कुणबीमधून दाखले काढत असल्यामुळे OBCच्या विद्यार्थ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली 2023 पेक्षा 2024 मध्ये अगदी सम एक्सटेंटमध्ये टोटल 270 जाती आहेत या OBC मध्ये, पण त्यामध्ये मराठ्यामधील कुणबी ही जात पहिल्यापासूनच समाविष्ट केलेली असल्यामुळे आता नव्याने त्यांच्या कढई पत्रावरती कुणबी जात दाखला निघाल्यानंतर हे सर्व विद्यार्थी OBC मध्ये जाणार आहेत. त्यामुळे ओपन मधील किंवा EWS मधील काही विद्यार्थी हे OBC मध्ये जाणार आहेत. त्यामुळं जे CUT OFF 2023 आणि 22 किंवा पाठीमागच्या नीटच्या 2-5 वर्षामध्ये होता तो CUT OFF हा गव्हर्नमेंटचा CUT OFF जो आहे तो 6 ते 8-10 मार्कापर्यंतचा फरक आपल्याला OBC मध्ये आणि ओपनमध्ये दिसत होता. तो CUT OFF थोडासा कमी होऊ शकतो, म्हणजे थोडासा CUT OFF म्हणजे त्यातलं अंतर कमी होऊ शकतं, म्हणजे OBCचं मेरिट हे थोडंसं हायर साईडनं जाईल परंतु ओपनपेक्षा निश्चित खालीच राहील. आता आपण यानंतर पुढचा जो मुद्दा राहील म्हणजे गेल्या वर्षी 2023 मध्ये 581ला शेवटचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये MBBSचं शेवटचं सीट ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मिळालेलं होतं. 580 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला EWSच्या विद्यार्थ्याला शेवटचं सीट मिळालेलं होतं आणि 575 मार्क असणाऱ्या OBCच्या विद्यार्थ्यांना मिळालेलं होतं. म्हणजे दरम्यान ओपनमध्ये आणि OBC मध्ये 6 मार्काचा डिफरन्स कट ऑफ लेवलवरती होता. आता EWS मधले काही विद्यार्थी किंवा ओपन मधले काही विद्यार्थी हे विद्यार्थी थोडेसे ज्यांचे कुणबी दाखले निघालेले आहेत ते OBC मध्ये जातील. त्यामुळे तो जो CUT OFF 6 ते 7-8 मार्काचा डिफरन्स असायचा तो डिफरन्स हा कमी होऊन 5 मार्कापर्यंतचा डिफरन्स OBC मध्ये आणि ओपन मध्ये राहील.
हे अनालिसिस जे झालं ते ओपन आणि OBC मध्ये. आता EWS मध्ये सर्व मराठा कास्टचे असणारे सर्व 32 असेल किंवा 26% सर्व जे लोकसंख्या आहे या सर्व मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना EWS certificate 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मिळत होतं. ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त होतं त्यांनी ओपनमध्ये भाग घेत असायचे. परंतु हे SEBC किंवा मराठा आरक्षण ज्याला आपण म्हणतो ते जर पॅरलल सेपरेट आपल्याला 10% मिळत असेल तर मात्र ओपनमधले किंबहुना त्याचबरोबर EWS मधले सगळेच विद्यार्थी मराठा कास्टचे असणारे हे SEBC मध्ये जाणार आहे. वास्तविक आत्ता ज्यावेळेस आपण सेतू कार्यालयामध्ये मराठा कास्टचे किंवा सर्व इतर कास्टना त्याला कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन नाही असे सर्व विद्यार्थी ज्यावेळेस EWS दाखला काढायला जात होते त्यावेळेस तुमच्याकडे जो काही डाटा आहे म्हणजे जो काही सरकारचा डाटा सेतू कार्यालयामध्ये होता त्या डाटामध्ये या सर्व जाती समाविष्ट असल्यामुळे तुम्हाला EWSचं सर्टिफिकेट मिळत होतं. परंतु कदाचित हे मराठा आरक्षण लागू झाल्यानंतर मात्र मराठा या कास्टला सेपरेट ज्यावेळेस आपल्याला आरक्षणाचा SEBCचा जो वेळेस कोटा 10% दिला जाईल त्यावेळेस EWS मधलं बहुतेक आरक्षणाचा लाभ हा मराठा कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना लाभणार नाही. त्यामुळे एवढा मोठा विद्यार्थ्यांचा जो संच आहे किंवा एवढा मोठ्या जातीचा जो संच आहे हा संच EWS मधून बाहेर पडल्यामुळं EWSचं मेरिट हे खूप कमी जाण्याची शक्यता वाटते. त्याही पलीकडे जाऊन मराठा या कास्टचे विद्यार्थ्यांना सेपरेट 10% आरक्षण मिळालेलं असल्यामुळे त्यामध्ये वास्तविक पाहता EWSच्या आरक्षणामध्ये 10% मराठा सर्व समाविष्ट होऊन इतर पण उच्चवर्णीय जाती त्यामध्ये असल्यामुळे ते 10% आरक्षण हे सर्वांसाठी EWS मधून असल्यामुळं EWSचं मेरिट आणि ओपनच्या मेरिटमध्ये अगदी गव्हर्नमेंटच्या मेरिटच्या आसपास जवळपास 1, 2, 3 मार्काचा फरक असायचा. एकच गेल्या वर्षी तर एकच मार्काचा फरक होता, त्याच्या अगोदर एक 3 मार्काचा डिफरन्स असायचा, म्हणजे 581 आणि 581, 581 आणि 580 असं मेरिट 2023 मध्ये राहिलंय. पण 2022-21 मध्ये मात्र 560 आणि 557 असं 3 मार्काचा डिफरन्स राहिलेला आहे. परंतु EWS मधून मराठा जातीचे सर्व विद्यार्थी SEBC नावाच्या नवीन जातीमध्ये ज्यावेळेस जातील त्यावेळेस मात्र EWSचं मेरिट हे OBC पेक्षा सुद्धा खाली येण्याची शक्यता 100% दाट वाटत आहे. ओपनचं मेरिट हे फारसा परिणाम करणार नाही, कारण ओपन बाय डिफॉल्ट सर्वांना असतं. ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीतून कुठंच काही मिळत नाही त्यावेळेस त्यांचं ओपनमधून सुद्धा सिलेक्शन होत असतं, त्यामुळे ओपनच्या कट ऑफवरती फारसा परिणाम होणार नाही. परंतु झालाच तर ते थोडं हायर साईडनंच जाईल एखाद्या मार्कानं. परंतु OBCचं मेरिट मात्र तुलनेत जे काही असायचं तो त्यापेक्षा 1 मार्कानं किंवा 2 मार्कानं OBCचं मेरिट हायर साईडनं जाऊ शकतं. परंतु जर समजा SEBCचं सेपरेट आरक्षण यावर्षी लागू झालेलं असेल, त्यामध्ये फक्त मराठा जातीचेच 10% विद्यार्थ्यांना आपल्याला इकडे मिळणार आहे. ते पर्यायानं अगोदर 10% EWS मध्ये असायचे की ज्यात इतर जाती पण समाविष्ट असायच्या. त्यामुळं हे 10% आरक्षण असल्यामुळं SEBCचं मेरिट मात्र हे OBC पेक्षा अगदी 5 मार्कानं 4 मार्कानं सुद्धा खाली येईल आणि OPEN पेक्षा सुद्धा 9 ते 10 मार्कानं खाली येऊ शकतं. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना EWS मधून भाग घेतलेला आहे, म्हणजे ज्यांना EWS मधून लाभ घेतलेला आहे त्यांचं सुद्धा मेरिट हे OPEN पेक्षा आता जो 3 मार्काचा डिफरन्स आहे तो 10 ते 12 मार्काचा डिफरन्स राहील आणि OBC पेक्षा सुद्धा 5 मार्कानं खाली येऊ शकेल. परंतु हा जो क्लॉज आहे तो ज्यावेळेस मराठा आरक्षण लागू करणार असतील आणि ज्यावेळेस त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल त्यावेळेस जे दाखले देण्याचा जो प्रकार चालू होईल तो सेतू कार्यालयामध्ये मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त SEBCचेच दाखले मिळतील अशा प्रकारचा ज्यावेळेस कन्सेप्ट होईल त्यावेळेस SEBCचं आणि EWSचं मेरिट हे खाली येताना दिसेल. कारण EWSच्या सध्याच्या कॅटेगरीच्या 10% न आता डीप 20% आरक्षण झालेलं आहे, म्हणजे एकतर SEBCचं 10% आणि EWSचं 10%. त्यामुळे EWSच्या याच्यामधून जर मराठा कास्टचे सर्व विद्यार्थी बाहेर पडले तर SEBCला सेपरेट 10% आरक्षण मिळेल. त्याचबरोबर OPEN आणि इतर सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांमधील 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे सर्व विद्यार्थी असल्यामुळे त्याचं EWSचं मेरिट सुद्धा कमालीचं खाली येऊ शकतं. बऱ्याच वेळा आपण कॅटेगरी कोणती लावावी अशा प्रकारचा कन्सेप्ट विचारताना डेली मला खूप सारे फोन येतात. त्याच्या माध्यमातून आपल्याला असं दिसतं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी OBCचा सध्या दाखला घेतलेला आहे त्यांना लाईफ टाईम OBC राहणार आहे, त्यामुळे OBCचा लाभ घ्यायला तुम्ही 100% हरकत नाही असं म्हणणं आहे. परंतु ज्यांना मिळत नाही अशा विद्यार्थ्यांना EWS मधून सुद्धा आरक्षण मिळू शकतं, परंतु SEBCचं मेरिट हे सर्वात कमी राहील असं मला तरी सध्या वाटतंय. म्हणजे एकंदरीत OBC पेक्षा आणि OPEN पेक्षा EWSचं आणि SEBCचं हे 4 ते 5 मार्कांना कट ऑफ वरती परिणाम कमी करणारा राहील असं मला तरी 100% वाटतं आहे. वास्तविक ह्या अनालिसिसमध्ये जर समजा EWS मधून मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना म्हणजे EWSचं आरक्षण फक्त कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन मधल्या जाती ज्या समाविष्ट केलेल्या आहेत त्या सर्व समाविष्ट केलेल्या जाती सोडून इतर असणाऱ्या 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांनाच फक्त जर गृहीत धरणार असतील अशा प्रकारचा जर क्लॉज तुमच्या सेतू कार्यालयामध्ये सर्टिफिकेट देत असताना मिळू लागला तर हा चित्र दिसणार आहे. परंतु जर मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी ओपनमध्ये, त्याचबरोबर ज्यांना कुणबी मिळाले त्यांना OBCमध्ये आणि ज्या विद्यार्थ्यांना SEBC पण मिळणार आहे आणि त्याचबरोबर EWS पण मिळणार आहे, असं दोन्ही प्रकार झाला तर मात्र SEBCचं जे मेरिट आहे ते खूप कमी येऊ शकणार आहे. कारण काही मराठे EWSमध्ये गेले, काही मराठे OBCमध्ये गेले आणि राहिलेले निघालेले विद्यार्थी SEBCमध्ये जाणार आहेत. त्यामुळं SEBCचं मेरिट एक आणखीन खाली येऊ शकतं. हे कदाचित या वर्षीसाठीच मी सांगतोय 2024साठी, कारण 2025मध्ये सर्व अनालिसिस सगळ्यांच्या समोर येणार आहे. त्यामुळे त्या त्यावेळेसचा जो काही डाटा असेल तो त्यावेळेस आम्ही मांडूच आहे. परंतु आता सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना माझं म्हणणं आहे की जे प्रश्न विचारतात की तुम्ही <clears throat> 8 लाखापेक्षा उत्पन्नाची अट हे SEBCच्या किंवा मराठा आरक्षणासाठी आहे का, तर 100% आहे. ज्यांना 8 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे आणि नॉन क्रिमी लेअर मिळणार आहे अशाच विद्यार्थ्यांना SEBCचं किंवा मराठा आरक्षणाचं हा लाभ आपल्याला मिळणार आहे. परंतु ओपनमध्ये मात्र सर्व विद्यार्थी राहणार आहेत. ओपनचं मेरिट खाली येईल का? ओपनचा मेरिट खाली येण्याचा काहीही संबंध येत नाही, कारण हे सर्व विद्यार्थी बाय डिफॉल्ट ओपनमध्ये राहत असतात. एकंदरीत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण OBC, EWS, SEBC आणि ओपन या सर्व विद्यार्थ्यांचा अनालिसिसच्या कट ऑफवरती केलेला आहे. म्हणजे सगळ्यात हायर साईडने ओपनचं मेरिट राहील, त्याच्यापेक्षा 3 ते 4 मार्काने OBCचं मेरिट राहील आणि त्यानंतर 3 ते 4 मार्कानं EWSचं आणि त्याच्या खाली 2 मार्कानं SEBCचं आरक्षण राहील, असं माझं म्हणणं आहे. जर मराठा कास्टला EWS आणि SEBC दोन्हीही दाखले मिळत असतील तर मात्र EWSचं मेरिट थोडंसं हायर साईडनं जाईल आणि SEBCचं मेरिट खूपच खालच्या साईडनं जाईल, असं एक माझं एकंदरीत म्हणणं आहे. म्हणजे 10 ते 12 मार्काचा डिफरन्स राहील. एकंदरीत सध्या SEBCचे दाखले महाराष्ट्रामध्ये द्यायला चालू नाहीत, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांच्याकडे आपल्या हातात जे सर्टिफिकेट असेल, उदाहरणार्थ OBCचा दाखला मिळालेला असेल तर तुम्ही OBCमध्ये अवश्य जा, कारण ती कॅटेगरी मोठी आहे, त्याचा निश्चितच फायदा तुम्हाला होऊ शकतो. नाही तर EWSमध्ये जा. जर तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही ओपनचा फायदा घेऊ शकता आणि त्याच्यामधून फॉर्म भरू शकता. एवढंच या निमित्ताने. हे सर्व फक्त गव्हर्नमेंटमध्येच लागू आहे, परंतु प्रायव्हेट MBBSचा आपण जर विचार करायला गेलो तर EWSचं आरक्षण हे बाय डिफॉल्ट ओपनमध्ये जातं. त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं EWSचे सीट्स हे प्रायव्हेट कॉलेजमध्ये नसतात. त्यामुळं SEBCचे 10% जे आरक्षण आहे ते सेपरेट मिळाल्यामुळे मात्र SEBCच्या आरक्षणाचा लाभ होण्यामुळे मराठा आरक्षणाचं मेरिट हे OBCपेक्षा निश्चित थोडंसं खाली येऊ शकतं.
एकंदरीत प्रायव्हेट कॉलेजमध्ये सर्वात कमी SEBCचं मेरिट लागेल या चार कॅटेगरीमध्ये, ओपन, त्यानंतर OBC, त्यानंतर EWSला तर काही संबंध नाही कारण ओपन आणि EWS तिकडे समानच राहील, आणि 2 नंबरला OBC राहील आणि 3 नंबरला SEBCचं कट ऑफ राहील असं माझं म्हणणं आहे. SEBCचे दाखले द्यायला आता सध्या चालू नाही, त्यामुळे SEBC न काढणाऱ्याची संख्या पण कम्पॅरेटिव्हली पुढे जास्त राहील, त्यामुळे SEBCची संख्या खूपच कमी राहील, त्यामुळे SEBCचं मेरिट यावर्षी पुरतं तरी खूपच कमी येईल असा माझा प्राथमिक अंदाज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला, हे जे अनालिसिस आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या सर्व अनालिसिस जर आपल्याला आवडलं तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहिलं तर आम्ही 100% संपूर्ण वर्षभर काउन्सिलिंग प्रोसेसमधील प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला गायडन्स करणार आहे. यामध्ये मॅनेजमेंट, मेरिट कोटा, त्याचबरोबर अदर स्टेट कोटा, त्याचबरोबर डीम्ड कोटा, डीम्ड कॉलेजेस असतील किंवा हाय मेरिटचे कॉलेजेस, एम्स, जिपमर, AFMC या सर्व, त्याचबरोबर फी स्ट्रक्चर, तुमच्या कॅटेगरीनुसार फी स्ट्रक्चर, डॉक्युमेंटेशन, कॉलेजवरती रूल्स, त्या कॉलेजचं सगळं फी स्ट्रक्चर, त्या कॉलेजमध्ये असणारं जे काही UG PG level academics असेल किंवा पाठीमागच्या विद्यार्थ्यांचे रिव्ह्यू, ह्या सर्वांनुसार एक रँकिंग बनवून आम्ही तुम्हाला 100% प्रत्येक टप्प्यावरती गाईडलाईन करेन. कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना IQ कोट्यामधून कमीत कमी ॲडमिशन मिळण्याचा किंवा इतर राज्यातील MBBS, BMS, BDS या सर्व कॅटेगरीमध्ये सर्व कोर्सेससाठी आपल्याला ॲडमिशन घेण्याचा प्रत्येक टप्प्यावरती हेल्प करण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.